दत्त भक्तांनो, तुम्हाला दत्तगुरूंची ही प्रमुख वैशिष्ट्ये माहिती आहेत का? सर्वप्रथम एक. साधूंचे संरक्षण करणे, दुर्जनांचे निर्दालन करणे व धर्मसंस्थापनेसाठी धर्माचे आचरण करणे हे दत्तगुरूंचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. इतर अवतारांप्रमाणे हेतू सफल होताच निजधामास न जाता Dattaguru जगाच्या अंतापर्यंत आपले कार्य करणार आहेत. दोन. ब्रह्मदेवाचे पुत्र अत्रि ऋषी व त्यांच्या कठोर तपश्चर्येचे फळ म्हणून दत्तगुरूंचा अवतार झाला आणि म्हणूनच तो अवतार अयोनी संभव मानला जातो. तीन. या अवतारात ब्रह्मा, विष्णू व महेश या तीन प्रमुख देवांचे व त्यांच्या परंपराचे ऐक्य आहे. सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय यासाठी प्रसिद्ध असलेल्या या तीन देवांचे एकरूपत्व म्हणजे हा दत्तप्रभूंचा अवतार होय. चार. दत्तावतार हा ब्राह्मण कुलातील असून सती अनसुया मातेच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने या अवतारास अधिक महत्त्व आहे. पाच. श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी अवतार हे गृहस्थाश्रमी अवतार होते, तर दत्तावतार हा फारच अल्पकाळ गृहस्थाश्रमात राहून नंतर अवधूत अवस्थेतच भ्रमण करणार आहेत. सहा. हा दत्तगुरूंचा अवतार म्हणजे साक्षात परब्रह्ममूर्ती, प्रत्येकासाठी श्री सद्गुरूंचाच अवतार होय आणि म्हणूनच साधक श्री गुरुदेव दत्त असा यांच्या नावाचा जयघोष करतात. सात. श्री दत्त हे केवळ गुरुदेव नसून ते अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या स्वरूपात आहेत. आठ. श्री दत्तात्रेयांनी आपल्या भक्तांना विविध वेशात व स्वरूपात म्हणजेच अवधूत, फकीर, मलंग, वाघ इत्यादी रूपात दर्शने दिली आहेत. नऊ. दत्तावतार हा प्रामुख्याने वर्णाश्रम पद्धतीचा पुरस्कार करणारा असला तरी इतर जाती जमातींना त्याच्या उपासनेस कोणताच प्रतिबंध नाही. दहा. दत्त व दत्त संप्रदायाचा नाथ, महानुभाव, वारकरी, रामदासी इत्यादी उपासना पंथांशी घनिष्ठ संबंध आहे. उदाहरणार्थ गोरक्षनाथ हे दत्तात्रेयांचे शिष्य, महानुभाव पंथात एकमुखी दत्ताची पूजा होते. समर्थ रामदासांना श्री दत्तात्रेयांचे साक्षात दर्शन झाले होते. अकरा. औदुंबर तळी वस्ती जवळ धेनू व श्रवणाचे सान्निध्य हे दत्तावताराचे आणखी एक प्रमुख वैशिष्ट्य. बारा. त्रिमुखी किंवा एकमुखी दत्तात्रेयांच्या मूर्तीप्रमाणेच दत्तपादुकाची ही पूजा अर्चा अनेक दत्तस्थानांवर केली जाते.
तेरा. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार. या दिवशी घराघरांतून व दत्तस्थानांतून दत्तात्रेयांचे भजन पूजन भक्तिभावाने मोठ्या प्रमाणात केले जाते. चौदा. श्री दत्तात्रेयांचे सोळा प्रमुख अवतार आहेत. पंधरा. श्री दत्त उपासनेत योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शाक्त व तांत्रिकांनीही श्री दत्तात्रेयांना आपले आराध्य दैवत मानले आहे. सोळा. श्री dattareya हे शरणागत वत्सल व भक्तांवर अनुकंपा व दया करणारे आहेत आणि म्हणूनच नुसत्या स्मरणानेच ते भक्ताची आर्तहाक ऐकून धावून येतात. सतरा. धर्म व अध्यात्मात व्यापक व उदार दृष्टिकोन हा दत्तावताराचा आणखी एक विशेष गुण आहे. अठरा. दत्त संप्रदायाचे तत्वज्ञान उदात्त, दिव्य, भव्य, निर्मळ व सोलीव अद्वैत स्वरूप आहे. एकोणीस. भूत, प्रेत, पिशाचे दत्तात्रेयांच्या वाऱ्यालाही उभी राहत नाहीत. वीस. दत्तात्रेयांच्या व्यापक व उदार दृष्टीमुळे ही उपासना प्रणाली किंवा संप्रदाय कल्पांतापर्यंत खचितच पथप्रदर्शन करीत राहील. एकवीस. जोपर्यंत जगामध्ये मानव हा तापत्रयांनी त्रस्त व पीडित असा राहील तोपर्यंत dattareya अज्ञानांधकारात त्या सदैव मार्गदर्शन करीतच राहतील. ही आहेत दत्तगुरूंची प्रमुख वैशिष्ट्ये.